नमस्कार. जिल्हा परिषदमध्ये सीईओचे आदेश प्रशासनाकडून धाब्यावर. बनावट दिव्यांग प्रकरण, सदस्य नसल्याने खातेप्रमुखांची मनमानी. लोकमत न्यूज नेटवर्क, अहमदनगर. जिल्हा परिषदेत प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतरही प्रशासन त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाही. जिल्हा परिषदेत लोकनियुक्त सदस्य मंडळ अस्तित्वात नसल्याने प्रशासनात मनमानी कारभार सुरू आहे की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मे 2023मध्ये जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या. बदल्यांमध्ये दिव्यांग, घटस्फोटित, परित्यक्ता यांना सवलत असते. या सवलतीचा फायदा घेण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांनी तशी प्रमाणपत्रे सादर करत या संवर्गात आपली नावे दिली. त्यानुसार बदल्यांसाठी सेवा ज्येष्ठता यादी बनली. या यादीत जे कर्मचारी विशेष संवर्गात दिसतात त्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी केली जाईल, असा आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येडेकर यांनी दिला होता. त्यानुसार सामान्य प्रशासन विभागाने 13 जुलै रोजी आदेश काढला. या आदेशाला 6 महिने झाले. आदेशाप्रमाणे किती विभागीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून सामान्य प्रशासन विभागाला अहवाल सादर केले, या अहवालावर काय कार्यवाही झाली, तसेच विभागांनी अहवाल सादर केले नसतील तर त्यावर काय कार्यवाही केली, ही माहिती लोकमतने गत 7 नोव्हेंबर रोजी सामान्य प्रशासन विभागाकडे माहिती अधिकार मागितली होती. या पत्राला सामान्य प्रशासन विभागाने 8 जानेवारी रोजी उत्तर पाठविले असून केवळ जलसंधारण व ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचा आढावा दिला आहे. जलसंधारण विभागाच्या एका कर्मचाऱ्याचे परित्यक्ता प्रमाणपत्र श्रीगोंदा नगरपरिषदेने रद्द ठरविल्याचे या अहवालात म्हटले आहे. मात्र त्या कर्मचाऱ्यावर काय कारवाई केली याबाबत अहवालात काहीच उल्लेख नाही. प्रशासनाने काढलेल्या आदेशावर बहुतांश विभागांनी कार्यवाहीच केलेली दिसत नाही. शिक्षण, आरोग्य, महिला, बालकल्याण अशा विविध विभागात अनेक धडधाकट कर्मचाऱ्यांच्याकडे दिव्यांगांची प्रमाणपत्रे आहेत. काही विभागांनी तर यादीतील सर्व कर्मचाऱ्यांची प्रमाणपत्रे तपासण्याऐवजी ज्या कर्मचाऱ्यांना बदलीचा लाभ मिळाला तेवढ्याच कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्राची तपासणी करत इतर बनावट लोकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आहे.
शिक्षण, आरोग्य, महिला बालकल्याणमध्ये मोठे घोटाळे. महिला बालकल्याण विभागाने प्रमाणपत्राची तपासणी न केलेल्या कर्मचाऱ्यांना अंतिम कारणे द्यावा नोटीस बजावल्याचे समजते. यातील काही कर्मचारी दिव्यांग प्रवर्गातून भरती झाले असतानाही ते पडताळणीस टाळाटाळ करत आहेत. शिक्षण विभागाने 39 शिक्षकांना पडताळणीसाठी ससून रुग्णालयाकडे पाठवले होते. यातील अनेक कर्मचारी पडताळणीसाठी गेले नाहीत, अशी माहिती आहे. या संदर्भात ससूनचा काय अहवाल आला की ही माहिती मिळू शकलेली नाही. सामाजिक कार्यकर्ते विजय शिरसाट यांनी याबाबत तक्रार केलेली आहे. त्यांनाही प्रशासनाने अहवाल दिलेला नाही. आरोग्य विभागात विशेष संवर्गातील कर्मचारी मोठ्या संख्येने आहेत. मात्र या विभागाने प्रशासन ही तपासणीस टाळाटाळ करताना दिसत आहे. धन्यवाद.